मित्रांनो, तर आज हा एक स्पेशल दिवस, कारण की आज होता मंथनचा दहावीचा रिझल्ट. तर तो आता आलाय, त्याला पडले एटी सेवन टक्के. तर आपण त्याचा रिएक्शन बघू. चला भेटू आपण त्याला. तर हा बघा आलाय, बघा फुल चौड मध्ये आलाय. मला चॅलेंज दिलेला की तुझ्यापेक्षा जास्त काढेल आणि त्यांनी काढले.
काढले.
काय माहित कसं पण काढले,
हा, आता असं कसं कसं याच्यापेक्षा जास्त नाही, कसं कमी आले तर हा अभ्यास नाही केला. अरे असेच रे मुलं.
अरे
काढले तर काढले, मला काय फरक पडत नाही, कारण की माझी दहावी झाली.
काढले तर काढले, पण जळाली जरा थोडीशी.
कारण की जसं जसं वर्ष वेगळं होतं तसं तसं पेपर सोपे होत गेले.
<laughs> तू तर कोरोनामध्ये होतास
आमच्या कोरोनामध्ये होतो तेव्हा पेपर हार्ड आलेला, तरी मी ट्रॅव्हल करून काढायचो, ट्रॅव्हल करून अभ्यास करायचो.
तरी एटी टू पडले.
रोज सकाळी लवकर उठावं लागायचं मला आणि जातानाच मला एक तास लागायचा इकडनं, तर तिथे घरी जाऊन झोपावं पण लागायचं.
इरायला होत इरायला होतो बोल ना.
त्यामुळे त्यामुळे मला टाइम नाही भेटायला जास्त. मला पण टाइम भेटला असता तर मी पण चांगला अभ्यास केला असता.
हा, चांगला अभ्यास केला असता, करोनामध्ये केलं ते.
पण मी बिना पण एवढं आम्ही बिना क्लास काढता एट्टी अबाव आणले.
हा, आणि आता मंथनच्या याला यांनी टोल टाकलाय आणि हा टोल टाकलाय तरी पण बिगर क्लासचा एवढे यांनी पास झालाय. हीच मेहरबानी आहे माझ्या नातवांची बाबा.
तर आता मम्मी गावाला गेली आहे, तर मम्मीने सांगितलेलं की व्हिडिओ काढ म्हणतोय आल्यावर, तर काढलाय. तर आता मम्मी आल्यावरती पण आपण तिचा रिएक्शन कॅप्चर. आता पप्पा आलेत, पप्पाला पण विचारू आपण मंथनचा रिझल्ट बघून त्याला काय वाटलं, किती आनंद झाला. पप्पा इथे बसलेत, कामावरनं आले. आणि तर पप्पा तुम्हाला कसं वाटलं मंथनचा रिझल्ट बघून?
मला खूप आनंद झाला, कारण एवढं स्टॉल बिल लावून एवढं हे करून इकडे तिकडे करून सु सुद्धा त्यांनी अभ्यास केला, कसा केला माहीत नाही, पण मला लय आनंद झाला.
तर पप्पांनी खास पेढे आणलेले, हे बघा पेढे बघा, आपले रोजचे नॉर्मल पेढे आहेत. बोललो काजू कतली आणाल, पण पप्पांनी काजू कतली नाही आणली. सोडा, साधे पेढे तर साधे पेढे खायला भेटले. पण मम्मी आता कधी येते? पंधरा तारखेला येते मम्मी बोलली,
पंधरा गुरुवारी किंवा शुक्रवारी.
गुरुवारी किंवा शुक्रवारी येईल मम्मी. त्या मम्मीचा पण रिएक्शन, मम्मी तर बोलणं हो मला वाटलाच नव्हता माझ्या पोरगा एवढा काढेल. मी तर सगळ्यांना बोलायची आता त्यांनी त्यांचंच बघू दे, आपल्याला काय करायचंय. तर आता बघू मम्मीचा रिएक्शन आल्यावरती. तर चला मम्मी आल्यावरती आपण दुसरा व्हिडिओ काढू. तर मित्रांनो, मंथनचा आणि मम्मीचा रिएक्शन आधीच कॅप्चर केला होता, हा व्हिडिओ पूर्ण बघा.
Eight two four zero three six five.
आला.
एट्टी सेवन आले.
Eighty seven.
हा, कोणी पाठवला?
आईला मी सर नव्वद तरी बोलवतो मी बोललो नव्वद.
एट्टी सेवन भेटले बस झाले.
चला चला पाच हजार भेटले.
ए एटी सेवन. अभिनंदन अभिनंदन. हा.
बोल बोल.
Congress Congress.
हलू नकोस, त्यांना तिथे हे होतच आहे.
काय माहिती दिसते, रडते कशाला?
नालायक बघ. अरे आनंदाचे आनंदाचे.
आनंद अश्रू येते, तुला काय समजतंय?
Thank you. हा, पैसे पाठव.